नमस्कार मंडळी, बऱ्याच कमेंट होत्या की दिल्लीमध्ये राहत आहे तर दिल्ली स्पेशल अजून रेसिपी दाखवा. हिवाळा आहे, ताज्या ताज्या हिरव्यागार भाज्या मिळतात. भाज्यांमध्ये हा मस्त असा पांढरा शुभ्र मुळासुद्धा मिळतो. आज आपण मुळ्यापासून अगदी परफेक्ट ढाबा स्टाईल रेसिपी बनवतोय. अगदी कमीत कमी मसाले, कमी तेलाचा वापर करून आणि खास टिप्स आणि ट्रिक्स आहे ज्यामुळे हा पदार्थ करताना तुमची काहीच फजिती होणार नाही. दोन असे मस्त ताजे मुळे घेतलेले आहे, त्यांचे साल काढून घ्यायचे. साल काढल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर टोकाचा आणि देठाचा भाग थोडा थोडा कापून काढून घ्यायचा. आता हा मुळा किसून घ्यायचा आहे. अशी जाड होलची किसणी असते ना, त्याने हा मुळा किसून घ्यायचा. शक्यतो बारीक होलच्या किसणीने किसायचं नाही, नाहीतर व्यवस्थित टेक्स्चर मिळत नाही आणि खूप जास्त मुळ्याला पाणीसुद्धा सुटतं. मुळा या पद्धतीने जाड होलच्या किसणीने आपण किसून घेणार आहोत. दोन्ही मुळे याच पद्धतीने किसून घेते. मुळा पाहू शकतात छान किसून घेतलाय. जाड होलच्या किसणीने किसल्यामुळे असं परफेक्ट टेक्स्चर आपल्याला मिळतं, खाताना दाताखाली छान वाटतं. मुळा किसून झालेला आहे. आता यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालून मुळ्याला चांगलं मीठ लावून एक दहा मिनिटं बाजूला ठेवायचं आहे. म्हणजे मुळ्यामध्ये जे काही पाणी आहे ते सगळं पाणी सुटेल आणि नंतर आपल्याला हे पाणी काढून टाकायचं आहे. मीठ लावल्यामुळे सगळं पाणी व्यवस्थित एका वेळेला सुटतं. दहा मिनिटं बाजूला ठेवू. मुळा आपला दहा मिनिटं बाजूला ठेवलाय तोपर्यंत पीठ मळून घेऊ. चवीनुसार मीठ घ्यायचंय. त्यामध्ये दोन वाट्या आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचंय. पीठ अगदी बारीक दळलेलं असावं, जाड असेल तर मग तुम्ही चाळून घ्या. छान असं मिक्स करून घ्यायचंय. थोडं थोडं पाणी घालून चपातीच्या पिठासाठी मळतो ना, अगदी त्याच पद्धतीची कणिक मळून घ्यायची. खूप घट्ट नाही आणि खूप सैलसर सुरुवातीला करू नका, कारण भिजल्यानंतर ही थोडी सैल होते. कणिक छान ओलवून झाल्यानंतर एक तीन ते चार मिनिटं सतत ही कणिक आपल्याला मळून मळून घ्यायची आहे, तिंबून घ्यायची आहे. कणिक अशी मळून मळून घेतली की छान गुळगुळीत आणि लवचिक होते. तर ही कणिक तीन ते चार मिनिटं मळून घेते. तर इथे पहा, कणिक मी तीन ते चार मिनिटं छान मळून मळून घेतली. आधीच्या आणि आताच्या टेक्स्चरमध्ये तुम्हाला फरक कळत असेल. आता कणिक मळून झाल्यानंतर यावर चमचाभर तेल घालायचं आहे आणि तेल घालून सुद्धा एक दोन मिनिट ही कणिक आपल्याला मळून घ्यायची आहे. कणिक आपण व्यवस्थित मळून घेतली की पुढे आपल्याला रिझल्ट अगदी परफेक्ट मिळतो. तेल घालून सुद्धा एक दोन मिनिटं मळून घेते. एकूण पाच ते सहा मिनिटं कणिक छान मळून घेतली. मस्त कणिक तयार झाली आहे. पुढची तयारी करेपर्यंत झाकून बाजूला ठेवूया. एक ताजं ताजं फ्रेश वाटण करायचं आहे. हवं तर मिक्सरमध्ये सुद्धा पाणी न घालता करू शकतात. इथे मी अर्धा इंच आलं घेतलंय. आवडीनुसार हिरवी मिरची घ्यायची. मी तीन मिरच्या घेतलेल्या आहे. छान ठेचून ठेचून अगदी बारीक ठेचून घ्यायचंय, अजिबात जाड राहायला नको.
तर हे सुद्धा छान ठेचून घेतलं. दहा मिनिटं मुळ्याला मीठ लावून ठेवलं होतं म्हणून छान पाणी सुटलेलं आहे. आता ह्या मुळ्यातलं संपूर्ण पाणी आपल्याला पिळून काढून टाकायचं आहे. हाताने तुम्ही काढू शकतात, पण कधी कधी मुळ्यामध्ये जास्त तिखटपणा असल्यामुळे हातांची खूप आग होते. मी सुद्धा पहिल्यांदा जेव्हा पाच सहा वर्षांआधी मुळ्याचा पराठा केला होता, हाताने मी ते पाणी पिळून काढलं होतं आणि दिवसभर आग झाली होती. म्हणून कापडामध्ये असा हा मुळा घ्यायचा, म्हणजे एका वेळेला संपूर्ण पाणी पिळून घेता येतं. कापडामध्ये मुळा घेतल्यानंतर शक्य होईल तितकं घट्ट पिळून मुळ्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे. या पद्धतीने आपण छान असा मुळा पिळून त्यातलं सगळं पाणी काढून घेतोय. हवं तर तुम्ही या मुळ्याच्या पाण्यामध्येच आपण जी कणिक मळली ती मळू शकतात किंवा हे पाणी चटणी करताना वापरू शकतात किंवा एखाद्या भाजीत घालू शकतात. पण आज मी साध्या पाण्यामध्येच कणिक मळून घेतली आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मुळ्याच्या पाण्यामध्ये सुद्धा मळून घेऊ शकतात. मुळ्याचं शक्य होईल तितकं घट्ट पिळून संपूर्ण पाणी मी काढून टाकलेलं आहे. इथे पाहू शकतात मुळा मस्त मोकळा करून घेते. अजिबात यामध्ये पाणी राहिलं नव्हतं आणि यानंतर मी दोन तास सुद्धा हे असंच ठेवलं तर पाणी सुद्धा सुटलं नव्हतं. छान हाताने मोकळं करून घ्यायचं आणि यामध्ये मुठभर कोथिंबीर घालायची, ठेचलेली आलं मिरची घालायची आहे, पाव चमचा हळद, एक टीस्पून धनेपूड घालायची आहे, त्याचसोबत रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा जिरेपूड घालायची, कच्ची जिरेपूड आहे. सोबतच पाव चमचा चाट मसाला किंवा आमचूर पावडर घालायची, याने मस्त चटपटीत चव येते. मीठ आत्ता घालायचं नाही, मीठ कधी आणि कसं घालायचं ते मी तुम्हाला पुढे सांगते. चमच्याच्या मदतीने हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिसळून घ्यायचंय. मुळा आपण जाड किसणीने किसून घेतलाय ना, त्यामुळे टेक्स्चर खूप मस्त राहतं, अगदी लगदा होत नाही. छान मिसळून घेतलं, बाजूला ठेवूया. कणिक आपण मुरण्यासाठी बाजूला ठेवली होती. छान अशी मस्त कणिक तयार झालेली आहे. मी सांगितलं होतं सुरुवातीला खूप सैल करू नका, कारण मुरल्यानंतर ती थोडी सैल होते. मध्यम ठेवायची. कणिक खूप घट्ट असेल तर पराठे फाटतात आणि खूप सैल असेल तरीही पराठे फाटतात. आपली कणिक तयार आहे. आता या स्टेजला मुळ्या मुळ्याचं हे मिश्रण थोडंसं खाऊन पाहायचं, मीठ किती कमी वाटतंय, कारण आपण मुळ्याला आधी मीठ लावून ठेवलं होतं. अगदी थोडंसं मीठ कमी वाटतंय म्हणून मी पाव चमचा मीठ घालून मिक्स करून घेतलं. आता लगेच आपल्याला पराठे करून घ्यायचे आहे. तर मुळ्याचे पराठे करताना मी दोन पद्धत दाखवणार आहे, जी तुम्हाला सोपी वाटेल त्याने तुम्ही करू शकतात. सुरुवातीला एक गोळा घ्यायचा, सुकं गव्हाचं पीठ लावून पुरणपोळीचा गोळा करण्यासाठी कशी पारी किंवा वाटी करतो ती करून घ्यायची. मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायची, म्हणजे स्टफिंग भरल्यानंतर आपला गोळा मधून फाटणार नाही. छान असं हे मुळ्याचं स्टफिंग ठेवायचं आहे. मीठ घातल्यानंतर लगेच पराठे करून घ्यायचे. पण खरं सांगू का, दोन पराठ्याचं माझं मिश्रण राहिलं होतं, ते मला मिस्टरांसाठी गरम गरम करायचे होते. दोन तास सुद्धा मी हे मिश्रण असंच ठेवलं होतं, त्याला अजिबात पाणी सुटलं नव्हतं.
छान असं स्टफिंग घातल्यानंतर थोडंसं गव्हाचं पीठ वरतून भुरभुरायचं, म्हणजे स्टफिंग आणि पिठाच्या मध्ये एक लेअर तयार होतो आणि paratha आपला छान फुगतो. paratha फुगतो की नाही ते तुम्ही पुढे पाहाच. परत थोडंसं गहू पीठ घातलं आणि पुरणपोळीचा गोळा बंद करतो अगदी त्याच पद्धतीने बंद करून घेतलं. एक्स्ट्रा पीठ जर जास्त असेल तर काढून टाका किंवा तिथेच चिकटून घ्या. paratha लगेच लाटायचा नाही, थोडं सुकं गहू पीठ लावून हाताने आधी हलक्या हाताने पसरट करायचा, म्हणजे कडेपर्यंत सारण जातं आणि लाटताना paratha जास्त फुटणार नाही. या पद्धतीने आता हलक्या हाताने आपल्याला मध्यम जाडीचा paratha लाटून घ्यायचा आहे. paratha खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही, या पद्धतीने लाटून घ्यायचा. फुलक्यापेक्षा किंचित मोठे ठेवायचे आणि लाटताना कडेने व्यवस्थित लाटून घ्यायचा. पाहू शकतात एकसारखा paratha लाटून झालाय. बऱ्याच जणांना मुळ्याचा paratha करताना त्याच्या जास्त पाण्यामुळे तो paratha चपचप होतो, व्यवस्थित लाटला जात नाही, फाटतो, फुगत नाही. या सगळ्या गोष्टी जर होणार नाही तुम्ही माझ्या पद्धतीने paratha केलात तर. paratha छान लाटून झालेला आहे. तवा गरम केलाय, त्यावर paratha घालायचा. लोखंडी तवा आहे, paratha चिकटू नये म्हणून थोडंसं तेल पुसून घेतलं होतं. paratha मोठ्या आचेवर भाजायचा. खालच्या बाजूने थोडा भाजला की उलटून दुसऱ्या बाजूनेही भाजून घ्यायचा. परत एकदा उलटून घ्यायचा. आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर लावू शकतात. कडेनेही किंचित असं तेल सोडायचं आणि उलथून घ्यायचा. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण व्यवस्थित तेल लावून घेणार आहोत. आणि आता पाहू बरं हा paratha फुलतो की फुटतो, काय होतं. तर मस्त असा हा paratha फुग्यासारखा टम्म फुगलेला आहे. म्हणजेच तुम्हाला कळतंय पराठ्याची रेसिपी किती परफेक्ट आहे. अगदी मस्त भरपूर सारण भरलेला गुबगुबीत आणि लालसर खरपूस भाजायचा मस्त असा हा मुळ्याचा paratha तयार आहे. आता दुसरी सोपी पद्धत दाखवते. पहिल्यांदा paratha करत असाल या दुसऱ्या पद्धतीने केला ना तरीही परफेक्ट होईल, अजिबात फुटणार नाही आणि टम्म फुगेल. लागेल तितका गोळा घ्यायचा, त्याचे दोन समान भाग करायचे. सुकं गव्हाचं पीठ लावून छोट्या छोट्या दोन पुऱ्या लाटून घ्यायच्या. जास्त पीठ घेऊ नका बरं का, जितकं लागतं तितकंच घ्या आणि त्याचे दोन भाग करा. दोन्हीही पुऱ्या एकसारख्या लाटायच्या, एक लहान एक मोठी करायची नाही. दोन्ही पुऱ्या या पद्धतीने लाटून घेतल्या. आता त्यामध्ये स्टफिंग ठेवायचं आहे. यामध्ये ना थोडंसं कमी स्टफिंग बसतं. आपण पुरणपोळीसारखा गोळा करतो ना त्यामध्ये भरपूर स्टफिंग बसतं. तरीही हा paratha सुद्धा चवीला अप्रतिम लागतो, काठापर्यंत सारण जातं आणि फुगतो सुद्धा. तुम्हाला तसा गोळा करणं शक्य होत नसेल तर असा हा सोप्या पद्धतीने नक्की करा. स्टफिंग ठेवायचं, दुसरी पुरी ठेवायची आणि कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. सुकं गव्हाचं पीठ लावायचं, हाताने हलकंसं पसरट करून मध्यम जाडीचा paratha लाटून घ्यायचा. लाटत असताना गरज वाटल्यास थोडंसं सुकं गव्हाचं पीठ लावायचं आणि paratha लाटताना आवर्जून उलटून पलटून दोन्ही बाजूने लाटायचा, म्हणजे एकसारखा दाब पडला जातो, paratha एकसारखा लाटला जातो आणि तो टम्म फुलतो. फक्त आपल्याला paratha मोठ्या आचेवर छान भाजून घ्यायचा आहे. paratha लाटून झालेला आहे, भाजून घेऊया.
paratha घालायचा आणि मोठ्या आचेवर भाजून घ्यायचा. दोन्ही बाजूने मस्त खमंग खरपूस भाजायचा. आवडीनुसार तेल तूप सुद्धा तुम्ही लावू शकतात. बटर लावून सुद्धा हे पराठे खूप छान लागतात. या हिवाळ्यामध्ये तुम्ही आवर्जून माझ्या या पद्धतीने हे मुळ्याचे पराठे नक्की करून पहा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी बारीक सारीक टिप्स सांगितलेल्या आहे, त्यामुळे पराठे परफेक्टच होणार आहे. पाहू शकतात हा पराठा सुद्धा मस्त फुगलाय. याच पद्धतीने फ्लॉवरचे पराठे, बटाट्याचे पराठे, आलू मेथी पराठा, सगळ्या पराठ्यांची रेसिपी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, नक्की पहा. गरमागरम मुळ्याचे पराठे दह्यासोबत, टोमॅटो केचप, हिरवी चटणीसोबत सर्व करू शकतात. सोबत बटरसुद्धा देऊ शकतात. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची ही मुळ्याच्या पराठ्याची रेसिपी? एक पराठा तुम्हाला उघडून सुद्धा दाखवते. सारण पहा किती परफेक्ट भरलंय, अजिबात सारण कमी आणि पीठ जास्त झालेलं नाही. तुम्ही सुद्धा या पद्धतीने हे मुळ्याचे पराठे नक्कीच करून पहा. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायची की पाणी व्यवस्थित घट्ट पिळून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर लगेच पराठे करून घ्यायचे. नक्कीच तुमचे पराठे सुद्धा परफेक्ट होतील. रेसिपी आवडली असेल तर Like करा, शेअर करा. चॅनलला अजूनही Subscribe केलं नसेल तर नक्की Subscribe करून घ्या बरं का. चवीला अप्रतिम होते, स्वाद मस्तच होता. ज्यांना मुळा खायला आवडत नाही त्यांना सुद्धा हे पराठे आवडतील. तुम्ही एकदा करून तर पहा. परत भेटते अशाच एक छानशा गुबगुबीत, खमंग, खुसखुशीत आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.